लावा सगळ्यांना हाती एकदा लावलं की सगळ्यांना. हा इकडे लावा. लय भाऊ मात्र लक्षात ठेवा.
आजच्या कार्यक्रमाचे सत्कार मूर्ती.
एवढ्या कार्यक्रमाचं सारखे राजकीय बोलायची सवय, ह्या कार्यक्रमाचं आदरणीय आदरणीय विनोदजी कुलकर्णी, हरीशजी पाटणे, जयेंद्र दादा, व्यासपीठावर असलेले सर्वच माझ्या मान्यवर आणि समोर बसलेले माझे सर्व ज्येष्ठ युवक, माझ्या माता भगिनी, आज आपण खास करून हा कार्यक्रम आवर्जून घेतला त्याला एकच कारण आहे, खरोखरच भाऊसाहेब महाराजांचं आत्ता आपल्याला साहित्य परिषदचा कार्यक्रम मिळाला हे फक्त ह्या दोघांचं, म्हणजे पाटणे साहेबांना मी कार्यक्रमाला का बोलावलं की दोघं छापाकाटा आहे सातारचा आणि दोन्ही महाराजांना माहिती आहे छापाकाटा आहे, त्यामुळे ह्या छापाकाट्याला नाही बोलावलं, एकाला बोलावलं एकाला नाही असं होणार नाही. पण पाटणे साहेबांचं बी योगायोगानं पाटणे साहेबांना शासनानं बी आपल्या सातारा जिल्ह्याचं आणि पुढारी महाराष्ट्राचं पुढारी पेपरचं बी जे जे काय विश्वास आहे पेपरवरच्या संपादकांचा, म्हणजे स्वतः साहेबांचा विश्वास आहे हरीश पाटणे, तसंच महाराज साहेबांचा हे दोन्ही श्रीमंत छत्रपती आमदार शिवेंद्रराजे भोसलेंचे एकदम जवळचे मित्र मानले जातात आणि मी त्यांचा कार्यकर्ता आहे. ह्या दोघं बसलेले त्यांचा मी जवळचा कार्यकर्ता आहे, कार्यकर्ता म्हणून मला कायम त्यांचा आशीर्वाद आहे. पण साहित्य संमेलनाचा आपल्याला सातारला कार्यक्रम मिळाला आणि खरोखरच आपल्या सातारकरांसाठी आणि आपल्या मुलांसाठी, आपल्या युवकांसाठी आणि ज्येष्ठांसाठी छत्तीस वर्षानंतर हा कार्यक्रम मिळाल्यानंतर कुणाचं तरी कौतुक करायला पाहिजे. ज्या माणसानं हा कार्यक्रम मिळवण्यासाठी बारा वर्ष प्रयत्न केले त्यांचा सत्कार होणे हे गरजेचं आहे. आणि माझ्या त्या विलासपूर गोळीबारच्या माझ्या मित्रांच्या वतीनं आणि आमच्या सगळ्यांच्या वतीनं आम्हाला वाटलं बाबा ह्या दोघा मान्यवरांचा सत्कार घ्यायला पाहिजे, म्हणून आम्हाला हे सत्कार घेणे योग्य आहे. आणि ह्या सत्काराच्या मागे एकच उद्देश आहे, आपल्या सातारकरांना बी कळायला पाहिजे बाबा आपली माणसं किती मोठी आहेत.
जे आपली माणसं काय स्वतःचा पेपर असलो तरी दोघं स्वतःचं कौतुक करून घेणार नाहीत. ह्या अशा गोष्टीला आपल्या लोकांचं आपणच कौतुक करायचं असतं. म्हणून ह्या दोघांचं कौतुक करायला मला विलासपूर आणि गोळीबारात काय आवडलं म्हणजे आमचीच लोक सुरुवातच आता अख्ख्या साताऱ्यात होणार, सगळीकडे दोघांचा सत्कार होणार, सगळीकडे सगळे इच्छुक बी प्लेअर बोलावणार, जे प्रेम करणारे प्लेअर बोलावणार. पण म्हणलं सुरुवात आपल्या विलासपूर गोळीबारकडनं करू. पण आमच्या वतीनं, ह्या सगळ्यांच्या वतीनं तुमचा मनापासून माझ्या वतीनं, माझ्या कुटुंबाच्या वतीनं आणि माझे नेते श्रीमंत छत्रपती आमदार शिवेंद्रराजे भोसले मंत्री महोदयांच्या वतीनं, या दोघं तुम्ही माझ्याबद्दल चांगलं बोलाल वाईट बोलाल, महाराजांना तुमच्या दोघांचंच ऐकणार आहे, तुम्ही नंतर बोलणार आहे हे बी मला तुम्ही सांगितलं. मी राजकीय काय बोलणार नाही, पण मला तुमच्या दोघांच्या ताकदीवर आणि एक साताऱ्यात मी कुणाला घाबरत नाही तर ते शिवेंद्र बाबा भोसलेंना महाराज साहेबांच्या नेतृत्वात काम करतो, त्यांच्यामुळं मी हे करतो. आणि दुसऱ्यानंतर तुम्ही दोघं तुम्ही दोघं आणि महाराज असते तर मी कुणालाच घाबरत नाही साताऱ्यात. कुणी काही माझ्याबद्दल म्हणून दे, कुणी काही चांगलं बोलून दे, वाईट बोलून दे, पण ही तीन माणसं माझ्याबरोबर आहेत, त्यामुळे मी साताऱ्यात कुणाला घाबरत नाही. माझ्याबद्दल कोण कोण काय काय वेगवेगळं बोलत असतं, पण सगळ्यांना लक लाभ. मी चांगला मुलगा आहे, मी कुठे चुकीचं काय करत नाही, खरं खरं चुकीचं करत नाही आणि माझा कुठलाही दोन नंबर धंदा नाही, त्यामुळे मी कुणाला घाबरत नाही. कुणी काही माझ्याबद्दल सांगून दे, पण दोघांचं कौतुक म्हणून मला एवढंच सांगायचंय. आमचे मार्केट कमिटीचे संचालक हे सचिव म्हणून आता निवड झाली, माझ्या ताई बर्गेताईंची निवड झाली, माझे नेते, माझ्या विलासपूरचे नेते रवी पवार माझ्यासाठी गोडवली, विलासपूर, शाहूनगर या सगळ्या भागात खरंच शिवेंद्रबाबांचा मावळा असावा तर रवी पवार सारखा, मी बी त्यांचा मावळा आहे, पण वेगळा मावळा काहीतरी आहे ते रवी पवार आहेत, त्याचं बी मला कौतुक करायचंय. माझ्या सगळ्यांचे म्हणजे सगळ्या अडीअडचणी सगळ्यांच्या गोष्टीला रवी पुढे असतो, सगळ्यांना मदत करत असतो, त्याला बी पुरस्कार मिळालाय. पण तुम्ही दोघं खरोखरच आला, आमच्या विलासपूरच्या लोकांचं मान ठेवला, ते दोघांचं मनापासून खरोखरच म्हणजे हरीश पाटणे साहेबांचा बी आणि विनोद कुलकर्णी साहेबांचा, मी म्हणजे भाषण करायचं म्हणून तुमचा आदर करत नाही, पण साताऱ्यात सगळ्यात जास्त तुमचा दोघांचा मी पत्रकार म्हणून आणि माझे मित्र म्हणून, महाराज साहेब तर माझे दैवत आहेत, महाराज साहेब माझं जी काय आहे ते शिवेंद्र बाबा आहेत माझ्यासाठी. शिवेंद्र बाबा आत्ता बी सांगतो, मला कधी बी थांब म्हणले तरी थांबणार, कधी बी पळ म्हणणार की पळणार, आणि ठोक म्हणले की ठोकणार. ही मला मला माहिती आहे, माझा नेता माझ्या मागं खूप खूप ताकदीनं आहे, त्यामुळे तुम्ही दोघं माझ्या ताकदीने आहेत. जयदादा तर काय माझं सगळ्या गोष्टीत जयदादा पुढे असतो, अविदादा आहे, अमोलजी मोहिते, ही जी प्रमुख मंडळी आहेत ह्यांना धरून चालायला लागतं, ह्यांना इकडं तिकडं सोडलं तरी आपलं काम करतील, म्हणून ह्यांच्या बरोबर मी राहून ह्यांच्या राजू भैया आहेत, या सगळ्यांचं महत्वाची नावं का घेतोय? हे प्रमुख मंडळी आहेत, त्यांच्या नेतृत्वात मी काम करतो. पण हरीश पाटणे साहेब, विनोदजी कुलकर्णी साहेब, खरोखरच तुमचं मनापासून मी ह्या विलासपूर गोळीबारच्या सर्व नागरिकांच्या वतीनं आणि श्रीमंत छत्रपती आमदार शिवेंद्रराजे भोसले मित्रसमूहाच्या वतीनं, दुसरं मी तुम्हाला सांगायचं राहिलो, विलासपूरला आम्ही नवीन फाउंडेशन केलंय. जसं सुनील मोरे पाटील म्हणले, सातारच्या सगळ्या गोष्टीत ही दोन असतातच. खरोखरच या सातारकरांना या दोघांची खूप गरज आहे आणि चांगलं मार्गदर्शन ही सातारकरांना करतात. मराठा मोर्चा असू दे, शिवजयंतीचा असू दे, संभाजी महाराजांचा पुतळ्याचा असू दे, आता तर मी यांच्या सगळ्यांच्या तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं ह्या विलासपूरला श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराजांचं मंदिर बांधणार आहे. यात ही दोघं तिघं सगळी ह्यात बसलेली सगळी त्या कमिटीत आहेत. त्यामुळे मला कुठं घाबरायचं काही कारण नाही, कितीही पैसे लागू दे, ही चार पाच जण बरोबर असल्यामुळं आणि आमची नेते तर आहेत, त्यामुळं माझा पुन्हा एकदा शब्द आहे, ह्या विलासपूरला शिवाजी महाराजांचं मंदिर मी बांधणार. मला इलेक्शनला नाही उभं राहिलं तरी चालेल, पण शिवाजी महाराजांचं मंदिर बांधण्याचंही माझं मानस आहे. मी शिवाजी महाराजांचं मंदिर बांधणार, पण ह्यांच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं आणि तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं तुम्ही पुन्हा एकदा दोघं आला, मनापासून हात जोडून तुमच्या दोघा भावांना खरोखर तुम्ही वेळ दिला, नाहीतर पत्रकार म्हणून म्हणले असते याला इलेक्शनला उभं राहायचं म्हणून तो मला बोलवतोय का, असं दोघांना विचार केला असेल. पण माझा दुसरा कुठलाही भावनी नाही, माझा कुठलाही उद्देश नाही तुम्हाला मला उभं राहायचंय म्हणून मला. खरोखरच तुम्ही कौतुक सातारकरांसाठी आहे, जिल्ह्यासाठी आहे, म्हणून तुम्हाला मी इथं बोलावलं. आणि माझ्या छोट्याशा विलासपूरच्या नागरिकांच्या वतीनं, माझ्या माता भगिनींच्या वतीनं आणि माझी सर्व मित्रांची टीम यांच्या वतीनं तुमचे मनापासून स्वागत करतो. आपण इथं आला, हात जोडून तुमचे आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.